रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. शिरूर लोकसभा मतदारसंघात प्रचार शिगेला पोहोचलाय. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनीही माझी शेवटची निवडणूक असल्याचं सांगत मतदारांना भावनिक साद घालण्याचा प्रयत्न केला. त्यावर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सर्वसामान्य जनतेच्या जनजीवनातील सवाल उपस्थित केलाय. ते म्हणाले की कोणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून महागाई आटोक्यात येणार आहे का, असा सवाल अमोल कोल्हे यांनी माध्यमांशी बोलताना केलाय.
ज्यांना पंधरा वर्ष संधी दिली होती त्यांनी पंधरा वर्ष आपण काय ठोस काम केलं हे जर समोर आणलं असतं, कामाच्या बळावर जर मत मागितलं असतं तर ते जास्त योग्य ठरलं असतं. निवडणूक उमेदवारीचा अर्ज भरण्याआधीच ही पराभूत मानसिकता त्यांची स्पष्टपणे समोर येते. त्यामुळे पंधरा वर्षाच्या कामाच्या जोरावर, पंधरा वर्षाच्या संसदीय कामगिरीच्या जोरावर जर मत मागितलं असतं तर मला वाटतं ते आणखी चांगलं झालं असतं. परंतु अशा पद्धतीचा सहानुभूतीचा जर आसरा घ्यावा लागत असेल तर हे त्यांच्या पराभूत मानसिकतेचं लक्षण आहे.
गेल्या वेळेला तेच म्हणले, मागच्या निवडणुकीला हेच वाक्य, ते सांग.
गेल्या वेळी तेच म्हटलं आणि हे सुज्ञ मतदारांना ठाऊक आहे की प्रत्येक वेळी अशा पद्धतीने सहानुभूतीचं कारण पुढे करायचं, त्या पलीकडे जाऊन मतदारसंघाच्या दृष्टीनं, देशाच्या दृष्टीनं, देशाच्या धोरणांच्या दृष्टीनं आपण नेमकं काय करतात हे सांगायचं जास्त महत्त्वाचं आहे. साधा पार्लमेंटरी परफॉर्मन्स जर आपण बघितला तर त्यांच्या पहिल्या दोन टर्म मिळून जेवढा पार्लमेंटरी परफॉर्मन्स आहे त्याच्यापेक्षा जास्त पार्लमेंटरी परफॉर्मन्स आपला पहिल्याच टर्ममध्ये उजवा आहे हे कदाचित त्यांना समोर दिसत असावं आणि त्यामुळे निवडणूक कुठल्या तरी दुसऱ्या मुद्द्यांवर भरकटवायची हा प्रयत्न आहे. आणि जर एखाद्या उमेदवाराची ही शेवटची निवडणूक असेल, कुठल्याही उमेदवाराची, तर सर्वसामान्य मतदारांनी हा विचार करणं फार गरजेचं आहे की पुढल्या निवडणुकीला जर मत मागायला उमेदवार येणारच नसेल तर तो जनतेच्या कामांशी, जनतेच्या प्रश्नांशी किती बांधिलकी ठेवणार आहे.
कामच करणार.
आणि सन्माननीय महोदयांना माझे हात जोडून विनंती आहे की मागे त्यांनी विधान दिलं होतं दोन हजार एकोणीसचा बदला घ्यायचा आहे, आत्ता त्यांनी विधान केलं ही माझी शेवटची निवडणूक आहे. मला वाटतं हे कुणाच्या व्यक्तिगत महत्वाकांक्षेचं नाही तर देशाच्या भवितव्याचं इलेक्शन आहे. त्यामुळे मी याच्या पलीकडं माझा देश याचा जर विचार केला तर त्यांच्या वयानुसार, त्यांच्या ज्येष्ठतेनुसार ते जास्त योग्य राहील.
रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.